नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलो उदयला एक नवीन व्हिडिओ प्रत्येक शेतकरी मित्राचे एकाच्या विरोध खूप स्वागत शेतकरी मित्रांनो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजार सोयाबीनचा कंडिशनचा हा मोलाचा सवाल की देशांतर्गत महिन्यात आता सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटना देशातील सामान्य कास्ताकार बांधव उच्च कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजाराम महिन्यात आता सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटना जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर वर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता असताना जर आपल्याला आवडला तर वर व्हिडिओज ला कर। ला करा लाईक व त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर तर शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हल्ला मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मघटना जर महत्त्वाच्या प्रश्ना प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर की देशांतर्गत बाजारामध्ये आता महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हो, वाढणार किंवा घटणार या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची पातळी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती आणि सर्वांचा हो वादर हो की या आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनचा बाजार वाढणार की घटणार या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर पासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिबुशेल्सच्या दरम्यान दिसत आहे आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर इथून एकतीस मेपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील अर्जेंटिना पॅराग्वे आणि उरगवे या चारही देशातून सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात होताना दिसणार आहे याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस मेपर्यंत सोयाबीनची बाजार हा पातळी ही जैसे ते राहणार आहे आणि आंतरराष्ट्रीय दर पातळीमध्ये आपल्याला तेजी अथवा मंदी दिसणार नाही मग याचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो समजून घेऊया बघा कास्तकार बांधून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा हो जरी वाढणार नसला तरी देशातील परिस्थिती थोडीशी वेगळी याचं महत्वाचं कारण अमेरिका व चीन या दोन देशातील असणाऱ्या टॅरिफ वॉरमुळे चीन भारताकडून मेच्या महिन्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोयातील सोयाबीन याची आयात करणार एकीकडे चीनची आयात मोठ्या प्रमाणात वाढणार तर दुसरीकडे भारतामध्ये असणारी सोयाबीनची या ठिकाणी पुरवठा शंकही कमी होत चालली याचा अर्थ मागणी व पुरवठ्यात मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या असणाऱ्या परिस्थितीत खूप मोठा गॅप दिसणार आहे याचा अर्थ आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के तेजी दिसणार आहे म्हणजे मेच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव वाढणार वा पण किती आता हे समजून घेऊया बघा मित्रांनो एक मुद्दा क्लिअर झाला की मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की घटना तर मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार पण वा, किती तर लक्षात घ्या मे महिन्याचा विचार केला तर एकच गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सध्याची सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान आहे तर याच्यामध्ये सुधारणा होऊन बाजारभाव पातळी चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान पोहोचली तर आश्चर्य वाटेल नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की बाजार हा हो पातळी ही चार हजार दोनशे चार हजार तीनशेच्या दरम्यान मिळाल तर इथं सोयाबीनची विक्री करा कारण सोयाबीनचं भविष्य फार उज्ज्वल आहे अशातला भाग नाही जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या ज्याच्यामुळे भविष्यात आपल्याला भावांतर योजनेचा फायदा शंभर टक्के मिळू शकेल भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत्रा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ उघडला आहे त्यामुळे लाईक करा कास्तकार कर बांधवापर्यंत पाठवणसाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणार येणार प्रत्येक मिळत राहतो सतत तर मित्रांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन या आपला मित्र उद्या आपल्याला सर्व आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्र जो का असते चालू म्हणतो खूप खूप आभार